नेतृत्वच नाही हो.
नेतृत्व नाही काँग्रेसकडे.
काँग्रेस पक्षाकडे का असा भक्कम नेतृत्व नाही ना. आम्ही bjp सरकारवर फक्त शेतीविषयक त्यांचे धोरणं चुकीचे तेवढ्या नाराज आहे.
शेतीविषयी
Maharashtra त जे कोणाकडे जाईल?
ते नाही सांगतायत, सगळे भेसळ आहे,
नाही सांगता यायचं, ते बेसळत राहायला बसलं, कारण हे सगळेच भेसळ झाले, त्याच्यामुळं काय सांगता नाही येत.
ते वरच भेसळ झाले.
हा,
परत उलट पाया कोलाट उड्या मारतील इकडून तिकडे, तिकडून इकडे.
कुणीकडे निवडून आले ते हे
इतर जे पक्ष आहेत त्याच्यावर काय परिणाम?
नाही, काय परिणाम व्हायचे नाही. ते इतर पक्ष त्यांचे त्यांचे बळकट आहे. शरद पवारांचा तो बळकट आहे, उद्धव ठाकरेचा बळकट आहे आणि bjp बळकट आहे.
देशभरात लोकसभेच्या निवडणुकीची तयारी चालू आहे, त्या दृष्टीने जे काय राजकीय पक्ष आहेत त्यांच्या बैठका, मिटिंगा, सभा आणि कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू आहेत. मी सध्या पंढरपुरातील विठ्ठल मंदिर परिसरात आहेत. आपण मतदार असतील, जे काय वारकरी असतील, भाविक भक्तांच्या काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेणार आहोत. कुठून आलात आपण?
नाशिक, नाशिक पिंपळगाव बसवंत. हां, नाशिक.
झालं दर्शन वगैरे?
झालं दर्शन, व्यवस्थित झालं.
किती जण आले?
आम्ही 7 जण आलेलो आहे.
सध्या देशात लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात. काय तुमचे वारकऱ्यांचे काय प्रश्न आहेत? काय तुम्हाला इथं कोणत्या गोष्टीचा अभाव वाटतंय?
इथं काय स्वच्छता महत्वाची आहे आम्हाला. स्वच्छता झाली म्हणजे बस झालं, बाकी काय, बाकी परमेश्वर सगळे देतो आम्हाला विठुराया.
2024 साली लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. narendra modi पंतप्रधान होतील का परत?
मग नरेंद्र मोदीच होणार पंतप्रधान, दुसरं कोण होणार? दुसरा चेहराच नाही आमच्याकडे जनतेकडे.
वारी निर्मल वारी केली बाबा त्याने 5 वर्षामध्ये. वारी 5 वर्षाच्या पूर्वी जी स्वच्छता नव्हती ती इतकी स्वच्छता झाली वारीमध्ये. इकडं बाबा चंद्रभागेमध्ये जे संडासमध्ये ते म्हणजे इतकं स्वच्छ झालं ते आजपर्यंत कधी मी पाहिलं नव्हतं.
ज्या काय सरकारच्या योजना आहेत त्या पोहोचल्यात का आपल्यापर्यंत?
बाकीच्या सरकारच्या ज्या काय असतील योजना त्या आम्हाला त्याच्याशी कर्तव्य नाही, आम्हाला फक्त वारीशी कर्तव्य होतं, तेवढं आम्ही सांगितलं.
तुम्हाला काय आणखीन अपेक्षा आहेत, काय सुधारणा करू वाटते ते?
सरकारकडून का?
सरकार.
सरकारनं शेतीविषयक थोडेसे धोरणं चांगले ठेवावा, निर्यात बंदी करू नये, जेणेकरून शेतकऱ्याला मालाला भाव भेटेल, एवढंच, बाकी काय
आता राज्यात अजितदादा पवार गट असेल किंवा एकनाथ शिंदे गट असेल आणि भाजप हे एकत्र आले तर इतर जे पक्ष आहेत त्याच्यावर काय परिणाम होईल?
नाही, काय परिणाम व्हायचे नाही. ते इतर पक्ष त्यांचे त्यांचे बळकट आहे. शरद पवारांचा तो बळकट आहे, उद्धव ठाकरेचा बळकट आहे आणि bjp बळकट आहे.
आता हे जे पक्ष आहेत त्यांच्या जागा वाटप कसं होईल किंवा हे जे तिन्ही पक्षात बंडखोरी होईल का?
होऊ शकते ना, आताच त्यांनी बंडखोरी केली तेव्हा मग याला करणारच बंडखोरी ते.
होऊ शकते बंडखोरी, पुढे होऊ शकते.
मतदार म्हणून तुम्ही कोणाला मतदान करता?
आम्ही BJPला.
एक तरुण म्हणून काय तुमचे प्रश्न?
तू कोणाला मतदान करशील सांग.
कोण?
BJP.
तुमच्या काय भावना?
BJP शिवाय पर्याय नाही. पण आम्ही राहुल गांधी नाही, त्याच्यात भविष्य काही दिसत नाही मला.
आणि राहुल गांधी?
काँग्रेसकडे नेतृत्वच नाही हो.
नेतृत्व नाही काँग्रेसकडे.
काँग्रेस पक्षाकडे का असा भक्कम नेतृत्व नाही ना.
आता अजित पवार त्या भाजपकडे आले आहेत, मग शरद पवारांच्या पक्षाच काय?
शरद पवार तर पक्ष चांगलाच राहील.
उमेदवार निवडून येतील, मग भाजपचे पण येतील,
येतील येतील, निवडून येतील ते. भाजपचे येतील, उद्धव ठाकरेचे येतील आणि BJPचे येतील.
मग सत्ता कोणाकडे जाईल?
नाही, समीक्ष
सत्ता आपली Maharashtra ची का देशाची सत्ता नरेंद्र मोदींकडेच राहील.
देशाची, Maharashtra त जी कोणाकडे जाईल?
ते नाही सांगता, सगळे भेसळच राहिले,
नाही सांगता यायचं, ते बेसळच राहायला बसलं, कारण हे सगळेच बेसळ झाले, त्याच्यामुळं काय सांगता नाही येत.
ते वरच भेसळ झाली.
हा,
परत उलट पाया कोलाट उड्या मारतील इकडून तिकडे, तिकडून इकडे.
आणि कुणीकडे निवडून आले तर हे काय यांना सवय लागल्या बेसळ करायची, ते कुणीकडे जातील परत.
कोणाकोण राहावं, बरोबर आहे का नाही? कोणाकोण राहावं हे तर एक होता सगळे.
बाकी देशात सरकार हे BJPचंच राहील आणि त्याचीच गरज आहे. फक्त BJP सरकारनं शेतीविषयक थोडेसे धोरणं चांगले ठेवले पाहिजे. निर्यात बंदी करतात हे असे का हे ना, त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
मध्यंतरी तुमच्याकडे कांद्याचा मोठा प्रश्न उभा राहिला होता, त्याबद्दल काय सांगाल?
तेच ना, मग त्यानं निर्यात बंदी केल्यामुळं कांद्याला एकदम नाराजी झाली आमची तिथं. आम्ही मग BJP सरकारवर फक्त शेतीविषयक त्यांचे धोरणं चुकीचे तेवढं नाराज आहे, नाही तर BJP सरकारचं काम बाकी चांगलं आहे.
आता आपल्याकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींचा दौरा झालेला आहे, काय आश्वासनं दिली?
आश्वासन काय ते चालूच राहते, ते पुरे नाही करते, फक्त इलेक्शनापुरते करतात. पण मग तरी हा, पण तरी BJP सरकार चांगलंच. हा.
ठीक. आपण जर पाहिलं तर हे जे भाविक भक्त आहेत ते नाशिकवरून आलेले आहेत आणि देशात 2024 साली narendra modi हेच पंतप्रधान होतील असं या भाविकांचं म्हणणं आहे. वारकऱ्यांचे जे प्रश्न आहेत किंवा पंढरपुरातील जी काय स्वच्छता आहे ते देखील या भाजप सरकारने केलं असल्याचं यांचं म्हणणं आहे. परंतु येत्या निवडणुकीतच मतदान झाल्यानंतरच लोकसभेच्या मतदानानंतरच हे चित्र स्पष्ट होणार आहे की या देशात कोणाची सत्ता येईल. Ashok Kamble, Max Maharashtra News, Pandharpur.